नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मंडळी, चातुर्मास म्हटलं की ह्या चार महिन्यांमध्ये भरपूर व्रत, वैकल्य, उपास, तापास, पारायण, देवीची साधना आपण करतच असतो. त्याचप्रमाणे चातुर्मासामध्ये आपण कुठली तरी एक सेवा निश्चित करतो, कारण चातुर्मासाचा काळ हा खूप प्रभावी काळ मानला जातो आणि गेलेला आहे. म्हणूनच या काळात व्रतवैकल्य, पारायण करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर अशी एक सेवा किंवा व्रत म्हणजे गोपद्म रांगोळी काढण्याचं व्रत. बघा, गोपद्म रांगोळीला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. हे व्रत मी मागच्या वर्षी पण ह्यावर व्हिडिओ केला होता आणि भरपूर ताईंना ह्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. आता बघा, हे व्रत प्रत्येक महिला किंवा प्रत्येक बायको आपल्या नवऱ्याच्या सुखासाठी, त्यांच्या किंवा मुलांच्या प्रगतीसाठी, मुलींच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी, आपलं अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं आपल्याला त्याच्यासाठी किंवा घरातल्या सगळ्यांच्या लोकांच्या प्रगतीसाठी, आपल्या घरात लक्ष्मीचा वास किंवा लक्ष्मी कायम अखंड टिकावी ह्यासाठी हे व्रत आपल्याला पूर्ण चातुर्मासमध्ये करायचं आहे. तर आपल्याला ही गोपद्माची रांगोळी आहे ती चार महिने काढून हे व्रत चार महिन्यानंतर संपन्न करायचं आहे. तर बघा, भगवान श्रीकृष्णांनी आपल्या बहिणीला म्हणजे सुभद्रेला हे व्रत करायला सांगितले होते. तर तुम्हाला सुद्धा हे व्रत सहा जुलैपासूनच म्हणजेच आषाढीपासून हे व्रत करायचे आहे. आता बघा, हे व्रत पाच वर्षांचे असते किंवा पाच वर्ष केले जाते, त्यामुळे आपल्याला हे व्रत पाच वर्ष सलग करायचे आहे. त्यामुळे चालू करण्याच्या अगोदर विचार करून चालू करा किंवा ज्यांना कायम करायचे आहे त्यांनी कायमस्वरूपी सुद्धा हे व्रत करू शकतात, कारण ते जे त्याचं फळ तितकंच आहे. आता या व्रताला उद्यापन आहे का? तर हो, या व्रताचे उद्यापन आपल्याला कार्तिक एकादशीला करायचे आहे. हे व्रत सगळे महिला करू शकतात आणि नवविवाहित तरुणी ज्यांचं लग्न जस्ट झालेलं आहे ते सुद्धा हे व्रत नक्की करू शकतात. तर बघा, गोपद्म म्हणजे गोमातेची पावलं. तर माता लक्ष्मीला आणि श्रीहरी भगवान विष्णूंना गोमातेची जी पावलं आहेत ती अतिशय प्रिय किंवा ते शुभ चिन्ह मानलं गेलेलं आहे. त्यामुळे हे व्रत आपल्याला नक्कीच करायचं आहे. बघा, हे व्रत अत्यंत सोपं आहे. तुम्हाला रांगोळी काढून त्यावरती हळद कुंकू घालून हे व्रत तुम्हाला करायचे आहे. तुम्ही ही रांगोळी देवघरासमोर एक चौरंगावर किंवा पाटावर फळीवर किंवा आसनावरती तुम्ही काढू शकता. आता ह्या रांगोळीमध्ये तेहतीस म्हणजे तीन तीस अधिक तीन असं गोपद्म आपल्याला काढून घ्यायचे आहेत. इथं जसं मी दाखवलं तसं तुम्ही रांगोळीसुद्धा काढू शकता किंवा तुम्ही आता जे साचे मिळतात म्हणजे ते टाईम तुम्हाला टाईम कन्झ्युमिंग नाही होणार, साचे मिळतात ते सुद्धा तुम्ही आणून तुम्ही त्या स्टेन्सिलमध्ये किंवा साच्यामधून तुम्ही काढू शकता. आता बघा, हे काढताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः ह्या मंत्राचा जप करत करत तुम्हाला ही रांगोळी आता काढायची आहे. आता ही रांगोळी तुम्ही देवघरासमोर काढू शकता, तुमच्या मेन डोअरच्या समोर किंवा अंगणामध्ये जर तुमचं अंगण असेल तर तिथंसुद्धा तुम्ही तुळशीसमोर काढू शकता किंवा मेन डोअरच्या समोरसुद्धा काढू शकता. आता एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की जिथं तुम्ही रांगोळी काढाल तुम्हाला रांगोळीला काहीतरी आसन नक्की द्यायचं आहे आणि म्हणजे जमिनीवरही डायरेक्ट काढायची नाही आहे. काही कुठलंही तुम्ही आसन द्या, भले मग ते मार्बल असेना किंवा खडप्पावर असेना किंवा कुठल्या टाईलवर असेना किंवा तुम्ही मी जसं म्हटलं पाट घ्या, चौरंग घ्या, काही असेना, पण आसन आपल्याला या रांगोळीला द्यायचं आहे. खाली जमिनीवरती ही रांगोळी डायरेक्ट काढायची नाही आहे. त्याचबरोबर रांगोळी काढण्याच्या अगोदर तुम्हाला गोमूत्र आणि हळद असं पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे, ते पाणी शिंपडायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि मगच ही रांगोळी काढायचं आहे, कारण तेवढीच त्याची पावित्र्यता आहे आणि तेवढाच त्याचा अनुभवसुद्धा आहे. आता ह्या रांगोळीला तुम्ही कलर भरू शकता का? तर हो ताईंनो, तुम्ही रांगोळीला मस्त मी इथं जसं कलर भरले तसं कलर भरू शकता. फक्त हळद आणि कुंकू आपल्याला या रांगोळीवरती घालायचं आहे. त्याच्यानंतर रांगोळीला एक उदबत्ती दाखवायची आहे आणि तुम्हाला रांगोळीला खडी साखर किंवा दूध साखरेचा किंवा नुसतं साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आता दररोज जर तुम्हाला जमलं नाही नैवेद्य दाखवायला, काहीही हरकत नाही, तुम्ही नुसतं उदबत्ती ओवाळा. दर रविवारी सुट्टी असते आपल्याला, दर रविवारी तुम्ही दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा किंवा नुसता साखरेचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा आठवड्याभरामध्ये जर तुमच्या घरात काही गोड केलं गेलं तर तुम्ही त्या दिवशीसुद्धा दाखवू शकता. त्यामुळे असं कंपल्शन असं काहीच नाही आहे. आता ह्याची एक कथासुद्धा आहे, तर ती तुम्हाला जॉबमुळे दररोज वाचायला जमली नाही किंवा जमत नसेल तर तुम्ही दर रविवारी तुम्ही वाचू शकता किंवा यूट्यूबला लावून तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. आता बरीच लोकं तांदूळाच्या पिठाने सुद्धा ही रांगोळी काढतात, तर तुम्हाला तशी काढायची असेल तर तुम्ही तशीसुद्धा काढू शकता. आता पिरियड्स किंवा ट्रॅव्हलिंग असेल, लग्न असेल किंवा तुम्हाला कुठं ट्रिपला जायचं असेल, बिनधास्त तुम्ही जा, काहीही हरकत नाही. तेवढे दिवस स्किप करा आणि परत आल्यानंतर तुम्ही परत सुरू करू शकता.
म्हणून म्हटलं हे अगदी सोपं व्रत आहे, काहीही याच्यामध्ये कंपल्शन नाही आहे. पिरियड्स आले आणि घरात जर तुमच्या सासूबाई असतील, वहिनी असतील, जाऊ असतील तर किंवा मुलगी असेल तर तुम्ही त्यांनासुद्धा ही रांगोळी तुमचे पिरियड्स असताना तुम्ही त्यांनाही काढायला काढायला लावू शकता किंवा ते काढू शकतात. आता व्रताचे नेमकं उद्यापन कसं करायचं आहे, तर येस, दरवर्षी आपल्याला ह्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. जसं आपण पारायण एकदा सुरू केलं किंवा काही वाचन सुरू केलं की आपण त्याचं उद्यापन करतो, त्यामुळे उद्यापन आपल्याला दरवर्षी करायचं आहे, हे मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता बघा, तुमच्या लग्नाला जर पाच वर्ष झालेली असेल तर उद्यापनाच्या वेळेला एखाद्या सवाष्णाला बोलवा, सवाष्ण बाईला तुम्ही बोलवू शकता किंवा कुमारिकेला बोलवून त्यांची छान ओटी भरून त्यांना तुम्ही काहीतरी गोड किंवा केशर दूध किंवा दूध साखर किंवा केळं असं तुम्ही देऊ शकता आणि तुम्हाला तेहतीस रुपये त्यांना वाण म्हणून त्यांच्या ओटीमध्ये तुम्हाला द्यायचे आहेत. आता तेहतीस का बरं, तर बघा, आपण तेहतीस गोपद्माची रांगोळी आपण काढत असतो म्हणून तुम्हाला त्यांना तेहतीस रुपये वाण म्हणून द्यायचं आहे. आता बघा, तेहतीस रुपये द्यायला आपल्याला कसं तरी वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, त्या तेहतीस रुपयेमध्ये तुम्ही एक टिकलीचं पाकीट किंवा बांगड्या किंवा आरसा छोटासा किंवा मेहंदीचे कोन असेल, फणी असेल, जे काही महिलांचे यूज करण्याच्या ज्या वस्तू आहेत, नेल पॉलिश असेल, असं तुम्ही घेऊन त्यांची ओटी भरू शकता. मग वर तुम्हाला काही शंभर रुपये द्यायचं असेल, एकशे एक रुपये द्यायचे असेल, एकावन्न रुपये द्यायचे द्यायचे असेल तर तुम्ही ते वर देऊ शकता, पण तेहतीस रुपये तुम्हाला वाण म्हणून तुम्हाला द्यायचं आहे. आता ज्यांचं लग्न पाच वर्षापेक्षा कमी म्हणजे पाच वर्षांच्या पेक्षा कमी झालेली आहेत लग्नाला, त्यांनी जसं कहाणीमध्ये सांगितलं आहे तसं तुम्हाला पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी आणि पाचव्या वर्षी चोळी परकर देऊन आपल्या वश वशाचे उद्यापन करावे. आता चोळी परकर म्हणजे काय, तर तुम्ही साडी देऊ शकता किंवा खण नारळा नारळाने सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. चोळी परकरच द्यायला पाहिजे असं काहीही कंपल्शन नाही आहे, तुम्हाला जे बजेटमध्ये बसेल ते तुम्ही देऊ शकता. तर असं हे गोपद्म व्रत आपल्याला आपल्या नवऱ्याच्या यशासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आणि घराची भरभराट होण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हे व्रत नक्की करायचं आहे. बघा, तुम्ही रांगोळी स्वतः काढणार असाल तर मस्त स्वतः काढा, हिचं जसं मी काढून दाखवली आहे तसं तेहतीस व्यवस्थित मोजून काढा किंवा बेस्ट म्हणजे स्टेन्सिल घेऊन या, छाप घेऊन या आणि तसंसुद्धा तुम्ही काढू शकता. आता हे व्रत खूप सोपं आहे, जसं मी म्हटलं तसं फक्त पिरियड्सच्या वेळेला तुम्हाला ते स्किप करायचं आहे, ट्रॅव्हलिंगच्या वेळेला तुम्हाला ते स्किप करायचं आहे. तर हे व्रत सहा जुलैपासून नक्की तुम्ही चालू करा आणि अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.